आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जाफराबाद तालुक्यातील सातेफळच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शालेय पोषण आहाराच्या पालेभाज्यांमध्ये अळ्या निघाल्याची तक्रार शनिवारी ग्रामस्थ प्रभू पाटील यांनी केली होती. दरम्यान या प्रकरणाची आज सोमवारी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा मीना यांच्या दालनात तक्रारदार आणि केंद्रप्रमुख मुख्याध्यापक यांची सुनावणी प्राथमिक शिक्षणाधिकारी कैलास दातखिळ यांच्या उपस्थितीत ठेवण्यात आली होती. परंतु तक्रारदारच वेळेत न आल्याने या प्रकरणात तथ्य नाही असा निर्वाळा श्रीमती मीना यांनी दिला आहे. शालेय पोषण आहारात गावात राजकारण घुसले आहे, त्यामुळे असे खोटे आरोप केले जात आहेत आणि अन्न शिजवण्यापूर्वीच हा व्हिडिओ व्हायरल केला जात आहे, असा आरोप शालेय समितीचे अध्यक्ष मारुती बनकर यांनी तक्रारदारावर केला आहे. नेमके काय म्हणाले मारुती बनकर, पाहूयात.
मी मारुती पुंजाजी बनकर, शालेय समिती अध्यक्ष आणि मला अध्यक्ष होऊन अवघे 2-4 महिने झालेले. आतापर्यंत 4 महिन्यामध्ये मी फारच काळजी घेतली सर्व आणि जे काही प्रकार घडला हा जाणून बुजून घडवला गेलेला आहे. आमचे मुख्याध्यापक रोजच्या रोज भाज्या चांगल्या आणतात आणि त्याची निगराणी चांगली घेतात आणि खिचडी पण चांगली बनवतात. पण हा माझ्यावर एक म्हणजे जुना अध्यक्ष 8-10 वर्षापासून तो होता आणि मी आता हे झालो, अध्यक्ष झालो, गावकऱ्यांनी मला अध्यक्ष केलं आणि हे त्यांना अपयश त्यांना त्यांना जमलं नाही म्हणून ते माझ्या शाळेवर कोणतेही असे आरोप घेत आहे. ज्यांनी तक्रार इथं दिली होती जिल्हा परिषदला, आज ते इथं आलेले नाही आहे. आम्ही शिव मॅडमला भेटलो आहे आणि त्यांना सांगितलं की हे जाणून बुजून प्रकरण आमच्यावर घडून आणलेलं आहे आणि ते आज हजरही नाही इथं ज्यांनी तक्रार केली होती ते. आम्ही इथं आलो, त्यांना भेटलो, त्यांना सविस्तर सांगितलं की बाबा असं काही नाही घडत आमच्या शाळेमध्ये, आम्ही चांगल्या दर्जाचं मुलांना पोषण आहार देतो. आमचे पोषण आहार देणारे मुख्याध्यापक हे दररोज भाजीपाला आणायचे ताजा आणि शनिवारच्या दिवशी त्यांनी भाजीपाला घेऊन आला आणि त्यांनी भाजीपाल्यामध्ये असं काय थोडंफार एखादा खराब येतोच, पण ज्या आमच्या महिला आहेत ह्या काही खराब भाजीपाला जो आला हा बाजूला काढून टाकताय, त्यात काही घेत नाही. आणि आज आम्ही इथं जालन्यात आलो आणि CO मॅडमला पण भेटलो आणि त्यांना भेटून सगळं सांगितलं आम्ही की बा आमचं एकदम चांगल्यात चांगलं आहे. आमचे मुख्याध्यापक मुख्याध्यापक पण चांगले आहे, दररोज बी काळजी घेते. हे उपाध्यक्ष सुभाष बनकर आणि हे आमचे सदस्य राहुल जाधव, हे सदस्य आमचे विठ्ठल घाडगे, हे आमचे सदस्य राजेंद्र राऊत.